पावसाचा जोर वाढणार, पुढील आठवडाभर कसं असेल हवामान? पंजाबराव डख यांनी दिली माहिती. राज्यातील वातावरणात बदल होत आहेत. काही भागात तुरळक पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झाल्याचे दिसतंय. या दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. भागात बदलत राज्यात पाऊस पडणार असल्याचे डख म्हणाले. राज्यात नेमका कुठं कुठं पाऊस पडणार याबाबतची सविस्तर माहिती पाहूयात. राज्यात 10 ते 11 जूनमध्ये दक्षिण maharashtraत पाऊस पडणार. राज्यात 10 ते 11 जूनच्या दरम्यान दक्षिण maharashtraकडे पाऊस पडणार आहे. पण सर्व राज्यात सांगायचं झालं तर 11 जूनपासून म्हणजेच 12 ते 13 जूनच्या नंतर पाऊस वाढत जाणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाकडे 11च्या नंतर 12 ते 13 जूनला पाऊस येणार आहे. दक्षिण maharashtraकडे 10, 11, 12 जूनपासून पाऊस चांगल्या प्रमाणात पडणार असल्याचे पंजाबराव डख यांनी सांगितले. मराठवाड्यामध्ये आज तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यानंतर 11 जूनला मराठवाड्याकडे चांगलाच पाऊस वाढत जाणार आहे. मराठवाड्याकडे 11 जूनपासून ते 20 जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. दररोज भाग बदलत मराठवाड्यात पाऊस पडणार असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. राज्यात 12 जून नंतर पावसाची व्याप्ती वाढणार आहे. उत्तर maharashtraतल्या शेतकऱ्याला सांगून इच्छितो की 12 जूनपासून ते 20 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. पश्चिम maharashtraत 10 जूनपासून ते 20 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोज पाऊस पडणार आहे. राज्यात 12 जून नंतर पावसाची व्याप्ती वाढणार आहे. तर 13 ते 20 जून दरम्यान राज्यात सगळीकडे भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर भाग बदल पडणारा पाऊस राज्यात 13 जून ते 18 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, संगमनेर, नगर या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. 13 जून ते 18 जूनच्या दरम्यान लातूर, नांदेड, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याच्यानंतर उत्तर maharashtraमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, पारगुळा तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, हिंगोली आणि वाशिम, यवतमाळ सांगायचं झालं तर सर्व जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.